नमस्कार मित्रो, मागील व्हिडिओमध्ये ग्रामपंचायत तुमच्या नावचा घरठाण उतारा म्हणजेच नमुना नंबर 8ची संपूर्ण माहिती देण्यात आलेली होती. तुमच्या घरच्या उतार्यावरती कशा पद्धतीने नोंदी असतात, घराची लांबी रुंदी, रेडी रेकनर दर तसेच घराची घरपट्टी किती असते याबद्दल मागील व्हिडिओमध्ये माहिती देण्यात आलेली होती. आता हा घरचा उतारा तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर लगेचच मिळतो का, तर नाही. त्यासाठी तुम्हाला एक मागणी अर्ज लिहावा लागतो. मागणी अर्ज कसा लिहायचा, त्याचबरोबर आपल्याला चालू सालचा म्हणजेच हे साल चालू आहे 2023-24 या सालचा उतारा मागणी कसा करावा, त्याचबरोबर त्यापूर्वीचे म्हणजे 1960 किंवा तुमची ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासूनचे तुमचे घरठाण उतारे कशा पद्धतीने मिळवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्टेप बाय स्टेप शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवरती नवीन असाल, गावचे नागरिक असाल, ग्रामपंचायत हद्दीत घर असेल तर या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओला सुरू करूया. ग्रामपंचायत गेल्यानंतर तुम्हाला एक अर्ज लिहावा लागतो. अर्ज तुम्ही डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करू शकता किंवा अशा पद्धतीने तुम्ही पेनाने लिहू शकता. तर पहा, अर्ज कुणाच्या नावे लिहायचा, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, सो ग्रामपंचायतीचं नाव इथे लिहा तुमच्या, त्यानंतर तुमचा तालुका आणि जिल्ह्याचं नाव इथे नमूद करा. त्यानंतर पहा, ज्या दिवशी अर्ज देणार आहात त्या दिवसाचा दिनांक इथे नमूद करायचा आहे. विषय काय असणार आहे, नमुना नंबर 8चा उतारा म्हणजेच घरठाण उतारा मिळण्याबाबतचा विषय असणार आहे. अर्जदार आपले नाव इथे लिहायचं आहे, तुमचा फुल पत्ता इथे नमूद करायचा आहे. त्यानंतर पहा, महोदय, वरील विषयास अनुसरून आपणास विनंती की मी तुमचं नाव लिहायचं आहे, पुन्हा राहणार पत्ता लिहा, या गावचा कायमचा रहिवासी असून मला आपलेकडून खालील दाखल्यांची उतार्यांची आवश्यकता आहे. तर कोणकोणत्या उतार्यांची ते इथे तुम्ही नमूद करू शकता. पहा, नमुना नंबर 8चा घरठाण उतारा, तुमचं घर नंबर इथे लिहायचा आहे, जो काही घर नंबर आहे तो, आणि कोणत्या सालचा उतारा हवा आहे. उदाहरणार्थ पहा 2023-24, उदाहरणार्थ पहा 1960 ते 65, उदाहरणार्थ पहा 1971 ते 75. जे काही साल लिहायचं आहे ते तुम्ही इथे लिहू शकता आणि इथे बरोबर अशी टिकमार्क करायची आहे. अशा पद्धतीने तीन तुम्हाला ऑप्शन आहेत. 19 चालू सालचा पाहिजे असेल चालू साल, कोणतं साल हवं असेल ते साल समोर नमूद करायचं आहे. तरी आपणास विनंती की मला वरीलपैकी बरोबर टिक केलेला दाखला किंवा उतारा सदरच्या दाखल्याकरिता आवश्यक शुल्क रुपये मी भरण्यास तयार आहे, तरी दाखला मिळावा ही नम्र विनंती. परत आपला विश्वासू आपलं नाव इथे नमूद करा आणि इथे तुमची साईन करा. अशा पद्धतीने तुम्ही घरचा उतार्यासाठी मागणी अर्ज लिहू शकता किंवा इथे डाउनलोडसाठी ऑप्शन आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला याची लिंक देतोय, या लिंकद्वारे तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता. सिम्पली या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल सबस्क्राईब करून ठेवा, खूप महत्त्वाचं चॅनल आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून हा फॉर्म डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला जर तुमच्या घरटाण उतार्याची माहिती हवी असेल तर तुम्हाला मागील व्हिडिओ पाहावा लागेल. नमुना नंबर 8 संदर्भातील संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, गावातील सर्व नागरिकांना व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा याबद्दलची माहिती मिळून जाईल. धन्यवाद.